पण आपण जेव्हा relationship बोलतोय तेव्हा ओघाओघाने नवीन कल्चरचे काही शब्द येतात, जसं अँझायटी आलं, त्याच्यानंतर अटॅचमेंट्स आलं आणि या सगळ्या गोष्टी. तर कुठेतरी असं जाणवतं की मग या गोष्टी एक्झॅक्टली काय आहेत? कारण आजकाल प्रत्येकाला बघायला गेलं तर थोडंसं नातं नाही टिकलं तर अँझायटी येते, मग लोकांना ती अटॅचमेंट हवी हवीशी पण वाटते आणि कुठेतरी ती सोडायची पण असते. मग कसं ॲक्च्युली असावं?
ते तसं होतं ना, काय म्हणतात, माझा मित्र म्हणायचा, सोडलं की पळते, धरलं की चावते.
हा, करेक्ट करेक्ट, समवॉट समथिंग तसंच आहे.
हा. मग हे बघा, अटॅचमेंट सुरुवातीला चांगलीच वाटेल, पण जेवढी अटॅचमेंट स्ट्रॉंग असेल, अटॅचमेंट म्हणजे बेसिकली काय, सेम की I am dependence आली ना त्याच्यामध्ये, डिपेंडन्सी आली त्या व्यक्तीवर, म्हणजे तो व्यक्ती नसला की मी अनकम्फर्टेबल आहे.
ओके. हां, कुठेतरी जाणवतं ते.
हा, मग मला खुश राहण्यासाठी, मला शांत राहण्यासाठी मला त्या व्यक्तीची गरज पडते. तर हे perfect definition of a toxic relationship आहे ऑलरेडी.
ओके.
<laughs> म्हणून जोपर्यंत मी इंडिपेंडेंटली स्वतःबरोबर खुश नाहीये तोपर्यंत माझे सगळे रिलेशनशिप्स जरा डावाडोलच आहेत.
करेक्ट. डामाडोल.
कारण मला हे बघा, असं कसे कसे माहिती, तू मला खुश कर, तू मला प्रेम दे, तू मला आदर दे, सन्मान दे, हे म्हणजे कसं झालं, आणि तुझा पण तोच ॲटिट्यूड आहे की तू मला खुश कर, म्हणजे it is like दोन भिकारी भिकारी एकमेकांना म्हणतायत मी तुला 10 करोड देतो, तो म्हणतो अरे ठीक आहे मी तुला 15 करोड देतो.
<laughs>
हे ऐकून किती विचित्र वाटतं ना.
नाही.
तसं झालं की अरे तुमच्याकडे तुम्ही काय देऊ शकता जे तुमच्याकडे आहे तेच.
करेक्ट.
जर मी खुश नाहीये स्वतः, मी मस्त नाहीये, मी एकदम शांत नाहीये, तर मी तुला काय देणार?
करेक्ट.
अकंपनिमेंट देऊ शकतो थोड्या वेळासाठी,
ओके.
टाइमपास करू शकतो थोड्या वेळासाठी, समजलं, that's all.
हां, that's all.
पण मी जर स्वतः मस्त नाही, एकदम मस्तीमध्ये जर फुल ऑन नाही, खुश नाहीये मी.
Full on नाहीये.
हे बघ, काही लोक असे असतात ना ज्यांचं ॲटिट्यूडमध्येच एक सेन्स ऑफ ह्युमर आहे आणि एकदम मस्त असतात ते लोक.
हो, आणि ज्यांच्याकडून आपल्याला पण वाटतं की यार आपण असं कधी होणार आहोत.
हा, आणि ते इंडिपेंडेंटली असे, ते कुठल्या पण लोकांवर तसेच असतात.
करेक्ट. Right, right.
समजा एक पार्टी चालू आहे, सगळे एकदम सिरियस वातावरण आहे, तो एक व्यक्तीने एंटर केलं ना, सगळं ॲटमॉस्फिअरच चेंज होऊन जातं.
Change. Correct.
तर because that person is happy with your himself or herself.
Okay.
तो एक असते ना, एक सवय असते ती खुश राहण्याची, <laughs> ती डेव्हलप करावी लागते.
हां, नक्कीच. सो आपण आता let go बद्दल बोललो, अटॅचमेंट बद्दल बोललो, तर अगेन त्याचे दोन पर्स्पेक्टिव्ह येत आहेत. पहिलं म्हणजे असं की जर अटॅचमेंट नको आहे किंवा ती डिपेंडन्सीच नको आहे, तर मग रिलेशनशिप कशाला हवंय? मी माझा एकटा खुश राहतो, तर मला कशाला कोणाची गरज आहे? आणि कुठेतरी मग हे पूर्ण लग्न संस्था किंवा या गोष्टींवर इम्पॅक्ट पडताना दिसतं, की ठीक आहे, मी एकटा खुश आहे इंडिव्हिज्युअली, ठीक आहे. मग याला कसं आपण बांधू शकतो, की अटॅचमेंट पण हवी आहे पण किंवा let go पण नाही करायचंय डेली ॲक्टिव्हिटीजमध्ये, पण पूर्ण.
नाही, Let go काय करतोय ते महत्वाचं आहे. त्या व्यक्तीला let go नाही करत आहे आपण.
हां. नाही, ते आलं लक्षात. करेक्ट.
<laughs> ते जे बिटरनेस आहे, तो जो राग आहे, ते जे डिस्टर्बन्स आहे आपल्या आतमध्ये. समजा फॉर एक्झाम्पल मी सांगतो, मला कोणतरी काहीतरी बोललं माझा फ्रेंड आणि त्याच्यामुळे जो इम्पॅक्ट झाला माझ्या आतमध्ये, मला राग आलाय समजा, तो राग मी धरून बसतोय, तो रिलेशनशिपला इम्पॅक्ट करेल की नाही करेल?
करेक्ट. हं. करेक्ट. करेल. डेफिनेटली.
मग let go काय करायचंय?
राग.
तो राग, ती जी नेगेटिव्हिटी जी आहे आतमध्ये, आपण, मी कचऱ्याच्या डब्याचं एक्झाम्पल त्याचा दिलं, त्याच्यासाठी दिलं.
करेक्ट.
आपण let go काय करतोय? घरातले दागिने करतोय की घर करतोय?
नाही. नाही. डेफिनेटली.
कचरा, कचरा let go करायचा.
कचरा. म्हणजे आपल्याला ते आयडेंटिफाय करता आलं पाहिजे, की काय कचरा आहे आणि काय व्हॅल्युएबल आहे.
ऑब्व्हियस आहे ना, राग कचराच आहे ना.
करेक्ट. हां.
राग ठेवायचा आहे का?
नाही.
राग ठेवला तुम्ही की हा म्हणजे असं बोलला, इगो माझा हे झाला आणि हे सगळं आपण जर धरून बसलो तर ते रिलेशनशिप एफेक्ट होणार.
करेक्ट. हां, म्हणजे डेफिनेटली आपण कुठेही जाताना पण आपल्याला होतं, की साधं तुम्ही बाईकहून जाताय किंवा गाडी फोर व्हीलर गाडीने जाताय.
हा
मागच्याने खूप हॉर्न दिले तरी आपल्या तोंडात पटकन शिवी येते किंवा काहीतरी येतं.
हा
म्हणजे त्यांनी ते तुम्हाला पास ऑन केलं आणि ते तुम्ही पुढे घेऊन कॅरी करताय.
हा ते झालं ठीक आहे, नॉर्मल नॅचरल, आपण ह्युमन बीइंग आहोत, राग येणार, शिवी पण दिली, ते सगळं ठीक आहे.
Which should be let go. हां. करेक्ट. हां.
2-3 मिनिटं, 5 मिनिटं काय झालं पण मस्त चांगलं रामायण महाभारत पण झालं रस्ते.
ओके.
पण स्किल काय आहे की ते घरी गेल्यानंतर मग ते बायकोवर काढा, मग मुलांवर काढा, मग ऑफिसमध्ये जाऊन कलिग्सवर काढा.
हां, ते नको व्हायला. करेक्ट.
हा जो प्रॉब्लेम आहे ना, समज मी काय म्हणतो, ते let go म्हणजे let go केलं की हे नाही होणार, passing the parcel.
हं. हां, लक्ष. Correct, correct.
तिकडे बायकोवर भांडण झालं आणि तिकडे जाऊन ऑफिसमध्ये तुमच्या ज्युनियर बरोबर तुम्ही रेखताय.
करेक्ट.
<laughs> मग अशा स्थितीमध्ये how will the relationship sustain, any relationship ना? That is the problem. तर let go म्हणजे तो कचरा आपल्याला जो करायचा, तो नेगेटिव्हिटीचा जो हे होता. आणि हे बघा, प्रत्येक रिलेशनशिपमध्ये हे होणारच आहे ना.
हां, definitely.
Can you control other person's behaviour?
No.
हा, मग तो व्यक्ती काय ना काहीतरी बोलणार आहे जे तुम्हाला आवडणार नाही, तुम्ही पण काय ना काहीतरी बोलणार आहे ते त्याला आवडणार नाही.
Correct, correct.
आवडलं नाही म्हणजे तो राग येणार आहे, इरिटेशन होणार आहे.
Correct.
पण ते इरिटेशन आपण किती वेळ होल्ड ऑन करून ठेवतोय,
That is more important.
that will determine the quality of your life and your relationships.
Correct.
आता होल्ड ऑन जर तुम्ही काय काय लोकांना बघितलंय, 17, 15, 20-20 वर्ष होल्ड ऑन करून ठेवतात.
हो, बघतो आपण.
हां, माझ्या घरी असे नातेवाईकांबरोबर अशी कॉन्व्हर्सेशन झालेत की 1996 मध्ये तो असं बोललेला मला, 2024 चालू आहे.
<laughs> करेक्ट.
<laughs> तर 28 वर्ष त्यांनी होल्ड ऑन केलंय की मी कधीच विसरणार नाही की त्यांनी असं केलेलं.
<laughs> बापरे!
त्या लग्नामध्ये जेवण घेत असताना त्यांनी मागे होता तो माझ्या, आणि त्यांनी ही कमेंट केलेली.
ओके.
आता 26 वर्ष झाली आहेत, समजा 28 वर्ष झाली आहेत आणि ते लक्षात आहे अजून.
आणि ते तुम्हाला प्रत्येक वेळेस किती तुम्ही म्हटलात त्रास नाही देत आहे, ते देत असतं त्रास किंवा कुठेतरी ती आठवण आहे म्हणजे ती तुमच्याजवळ जागी आहे, तर ते तुम्हाला त्रास देणार हे नक्कीच आहे.
<laughs>
कारण ते तुम्हाला सतत हॅम्पर करत राहणार आहे. काहीतरी झाल्यानंतर, काहीतरी झाल्यानंतर.
नाही, म्हणजे डिपेंड्स ऑन you ना, किती वेळ.
Correct, correct.
कोणतरी काहीतरी बोललं तर राग येणारच फॉर एक्झाम्पल, पण किती वेळ तसंच म्हणतोय मी आता.
करेक्ट.
नाहीतर मग सगळे लोक डिप्रेशनमध्ये असते ना, अख्खं जग. <laughs> तर जेव्हा आपण आता समजा आपण रात्री झोपतो तेव्हा काय करतो, काय होतं, झोप येते.
<laughs> हं. हां.
आपण झोपत, आपण असं ऍक्शन झोपू नाही शकत. तुला सांगितलं तर 5 मिनिटात झोपून जात.
नाही होत.
<laughs> तू you lie down, you let go.
नाही झोपत. हां.
आता ठीक आहे, जे काय आहे ते आता Podcast आहे, उद्या हे आहे, ते सगळं आपण म्हणतो उद्या सकाळी बघतो.
येस. करेक्ट.
आता झोप आली पाहिजे मस्त.
हां.
तर झोप येते. झोप कधी येते? जेव्हा तुम्ही थोडंसं समर्पण करता. तुम्ही जर let go instinct तुमच्यामध्ये जर झिरो असेल ना, तुम्हाला झोपच येणार नाही. त्याला म्हणतात मग इन्सोमनिया होतो, मग औषध घ्यायला लागतं झोपेसाठी.
ओके. हां, ते आहे.
त्याचं काय आलं, कारण तो लेट गोची ॲबिलिटी आहे ना, ती झिरो झाली तुमची आता.
करेक्ट, करेक्ट.
असं होतं ना कधी कधी खूप टेन्शन असेल ना तर झोप येत नाही रात्री, कारण ते रात्री तुम्ही झोपलाय पडलाय आणि 2-3 तास ते डोक्यामध्ये काय ना काहीतरी चालूच आहे.
हां, होतं, होतं. नाही येत नाही. नक्कीच.
तर हा जी ॲबिलिटी आहे रिलेशनशिपसाठी,
करेक्ट. हं.
हे जी बी नेगेटिव्हिटी आहे, जे काय घडतंय पास्टमध्ये, ते जर आपण सोडू शकलो नाही तर मग ते बिटरनेस वाढत जातो रिलेशनशिपमध्ये आणि मग एक दिवस ते मग संपून जातं.
हां, नक्कीच तुम्ही म्हणता तसं, कारण बऱ्याच असं दोन्ही सेगमेंटला होतं झोपेच्या बाबतीत तरी, की तुम्ही खूप आनंदी असाल तरी जोपर्यंत तुम्ही तो आनंद सोडत नाहीये तोपर्यंत तुम्हाला झोप येत नाही, किंवा तुम्ही खूप दुःखी असाल, तुम्ही खूप टेन्शनमध्ये असाल, जोपर्यंत तुम्ही त्या टेन्शन let go करत नाहीये ते येत नाहीये.
एक्साइटमेंट. हा, या, हा.
जसं आनंदाचं उदाहरण घेतलं तर तो पण एक थोडासा वेगळा सेगमेंट येतो. मी आनंदी आहे, मी लोकांना पास ऑन करतोय, पण ते समोरच्याला आवडतंय का नाही, आणि याच्यावर सुद्धा खूप सारा स्वतःचा विचार चालू असतो. म्हणजे ओव्हर थिंकिंग ज्याला आपण म्हणतो, की जे एक्साइटमेंट असते खूप स्वतःकडे आहे, पण ते तुम्ही कशा वेने पास आउट करताय ती कळत नाही, आणि मग त्याच्यातून पुन्हा वेगळं वळण मिळतं नात्याला, बऱ्याच असं बघायला मिळालंय.
आपण काय ना, मी जसं म्हटलं, आपण लोकांना कंट्रोल नाही करू शकत.
करेक्ट.
आपण जेवढं सहज राहिलो ना, नॅचरल राहिलो, कारण मी किती कॅल्क्युलेट करत राहणार ना की मी असं एक्सप्रेस केलं तर ह्याला आवडणार नाही, त्याला आवडणार नाही, आणि काही ना काहीतरी गोष्टी कोणाला तरी आवडणार आणि कोणाला तरी नाही आवडणार.
करेक्ट.
पण आपण जर फ्री राहिलो आतून मेंटली आणि इमोशनली, तर मी बघते ना सगळं डिझॉल्व्ह होऊन जातं.
हां.
कारण हे बघा, आपलं जे प्रेझेन्स असतं ना, त्याने आपण जास्त कम्युनिकेट करतो, more than what you do, what your words.
Correct. Correct.
असं जर समजा कोणाशी तरी माझा काय इश्यू झालेला आहे आणि मी तो जास्त त्याला इम्पॉर्टन्स नाही दिला आणि मी त्याला असंच भेटलो की ठीक आहे, कॅज्युअली,
कॅज्युअली.
मग त्याला सुद्धा ते सोडायला इझी होऊन जातं.
Correct, correct.
कारण ते व्हायब्रेशन्स जे होतात ना त्या प्रेझेन्समध्ये आपल्या, ते जर एकदम हलके फुलके असले, लाईट असले ना, तर त्याच्यामध्ये लोक डिझॉल्व्ह होऊन जातात.
हं, हं. करेक्ट.
तर खूप पॉवर आहे एका माणसामध्ये आपल्यामध्ये.
हां.
<laughs> तुम्ही जसं आतमधले तुमचं जे वातावरण आहे ना, तेच तुम्ही बाहेर क्रिएट करताय. पण मी जर होल्ड ऑन करून असलो ना असा, तर मग तो समोरच्या पण मला तीच reaction आहे.
Correct. What you pass you get.
You get it? असं इंटरेस्ट के साथ वापस.